कविता सादर करतो, अर माणसा.
हेट हेट कर मुंडी.
अर नको, प्रबोधन कविता आहे. अर नको वागू वंगाय लेका, तोंडचे वांडाय शब्द खोड. अर नको वागू वंगाय लेका, तोंडचे वांडाय शब्द खोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. किती केले बदनाम तुन, कितीही केले बदनाम तुन, त्याचे जाणले नाही गुण. कितीही केले बदनाम तुन, त्याचे जाणले नाही गुण. काम धंदा तुले राहिला नाही, वाजवत बसला तुन तुन. बुद्धी तुई शेण खाते, तिले चांगल्या जागी ओढ. बुद्धी तुई शेण खाते, तिले चांगल्या जागी ओढ. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
मतलब तुहा जिथं तिथं, मतलब तुहा जिथं तिथं पेटवत बसला जात धर्म. मतलब तुहा जिथं तिथं पेटवत बसला जात धर्म. कोणता धर्म शिकवते का माणसाले कराले कुकर्म?
क्या बात है, बहुत बढ़िया.
तुहा परीस अडाणी पुरला, त्याची वागणूक तरी गोड. तुहा परीस अडाणी पुरला, त्याची वागणूक तरी गोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. सारे थोरवीर हुतात्मे तुन जातीमंदी वाटले. सारे थोरवीर हुतात्मेही तुन जातीमंदी वाटले. आज ज्याच्यावर नाही त्याच्यावरही तुन ताशेरे ओढून टाकले. राखण करते वेशीवर सैन्य, निदान त्याले तरी सोड.
क्या बात है, बहुत बढ़िया.
अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. कोणी विषय उलटा लिहिते, कोणी विषय उलटा लिहिते, कोणी भरून देते तो कान. कोणी विषय उलटा लिहिते, कोणी भरून देते तो कान. मग खऱ्याले तू खोट करत नाही रायत तुय तुले भान. काढून फेक डोक्यातून लेका हा कॅन्सर रूपी फोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
धन्यवाद.
बहुत बढ़िया मंगेश भाऊ. मंगेश भाऊच्या बाबतीत मला वाटतं शाई पेनात, शाईचे पेनातून केवळ झरते, शाही केवळ पेनातून झरत नाही. खडतर बसणे म्हणजे केवळ कविता नाही, शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो. माझे मरणे अटळ आहे, कविता मरणे अटळ नाही, कविता मरणे अटळ नाही. यानंतर आमंत्रण.